नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे आमच्या गावची टुर्नामेंट, पिरंदवणे घेवडेवाडी, तालुका संगमेश्वर. आज आमच्या गावची टुर्नामेंट आहे, म्हणजे आमच्या वाडीची आहे. वाडीतल्या मुलांनी ऑर्गनाईज केले तर आणि आमच्या दोन टीम आहेत. आम्हाला थोडं लेट झालं आहे, पण जाऊया. मला वाटतं मॅच चालू झाले. विकी आहे सोबत आपल्या. आज बघूया, आज आपलीच म्हणजे आपल्याच गावची टुर्नामेंट आणि आमच्या पण दोन टीम आहेत त्यामध्ये. तर खेळू. आणि संगमेश्वर पट्ट्यामधले आमच्या म्हणजे खाडी पट्ट्यातले जेवढे गाव आहेत ना, तेवढे ह्या टुर्नामेंटमध्ये म्हणजे सगळ्यांनी एंट्र्या टाकलेल्या असतात. वाडी वाडी म्हणजे वाडीतले प्लेअर असणार सगळे सगळ्या टीममध्ये. तर चला जाऊया, बऱ्याच दिवसांनी गावची टुर्नामेंट खेळायला चाललो आहे. तर चला, सकाळची वेळ आहे, कांजूरमार्गला आलो आहे. कांजूरमार्ग आपलं परिवार मैदान आहे, तिथे आपल्या टुर्नामेंट होत आहेत. तर जाऊया मैदानामध्ये आणि बघूया. पहिली मॅच वाटतं चालू झाली, आताच फोन केला होता. तर चला जाऊया, आजचा क्रिकेटचा आनंद घेऊया. परिवार मैदानामध्ये आलेलो आहे. हे बघा, इथून असा गेट आहे आतमध्ये. कुणाल भाई और सर, बरेच दिवसांनी भाई आपला भेटला आहे कुणाल भाई.
बढिया. लय दिवसांनी दिसला. मॅच बघ.
फिल्डिंगला आहे मग?
नाही, लाईन नाही.
ओके, लाईनमॅन आहे. गावच्या टुर्नामेंटला जाम मजा येते. कुणाल लाईनवरती आहे. ग्राउंड बघा मस्त, पूर्ण चिखल चिखल आहे, गवत आहे. पण पुढे आलाय
राजा पक्या सोडतोय. अभय इकडं, अभय अभय.
राजाचा पण आपला आलाय गावावरून मॅचसाठी. आणि मॅच चालू झाले भरपूर दिवसानंतर. भाई काय बोलतोय? अरे कृष्णा भाई, कॅच पकडायचे. किती ओव्हर आहे?
अरे धावताच येत नाही.
किती ओव्हर आहे?
शेवट.
लास्ट ओव्हर आहे. किती झाला स्कोर? काय बोलतो? मैदान मस्त हिरवगार आहे, पण पळायला नाही जमणार, चिखल आहे सगळा. काय बोलताय काका? व्यायाम करायला जाते. हा मयादा,
भरपूर
काय बोलतोय? बऱ्याच दिवसानंतर आलो खेळायला आज.
बऱ्याच दिवसांनी बऱ्याच दिवसांनी तू ग्राउंडवरती दिसतोय, बऱ्याच दिवसांनी तू आपल्या लाईव्ह मध्ये दिसतोय.
नाही आता येणं आणि येणं होत नाही आता, थोडं शेड्यूल जरा बिझी आहे. चला, मॅच चालू झाले आज
पण थोडासा वेळ मॅच चालू झाले आता.
आणि चिखल आहे सगळा ना, पळायला जमणार ना,
पण बरं आहे, पावसाळी क्रिकेट खेळायचं म्हणजे असं खेळायचं.
पाऊस पाहिजे त्याला मेन.
तोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत क्रिकेटला मजा येत नाही.
हा, आणि आज आमच्या टुर्नामेंटला सकाळपासून चालू झालाय पाऊस, आता पण असा रिमझिम रिमझिम पाऊस आहे.
पावसाळी क्रिकेटला चालू झालं आहे. हो हो. काल पाऊस नव्हता बरोबर, आता ह्या साईडला कसा पाऊस आहे आज माहीत नाही.
हा बरोबर. आता दोन्ही पण ग्राउंड आहेत की?
ही झाली की मग हे पण चालू करून घ्यायचं.
ओके. आपल्याला जेव्हा उद्घाटन सामना असतो तेव्हा स्टार्टिंगला यायला भेटला, मला लेट झाला थोडा.
मला पण लेट झाला आहे, मी पण अजून आलो नाही.
अच्छा, आत्ता आला?
हो, जस्ट आलो आता मी पण.
मॅच चालू झाली. आपल्या वाडीतली पोरं सगळे इकडे आहेत.
थोडं पण बस.
हा हव्या आहे. अरे
नाही रे, कमी पाऊस आहे.
वैभव पण आला, विकास इकडे, मयूर बाबू आला इकडे, चिकू तू पण आला खेळायला? खेळलास की नाही? हा बॉल कुठे? बॉल दादा कुठे गेला? 63 मारले, 64 करायचे. राजाचा खास गावावरून टुर्नामेंटसाठी आलेला इकडे. काय बोलतो पम्यादा?
चला सेकंड इनिंगला 64 करायचे, 63 झाले 3 ओव्हरमध्ये. जांभूळवाडी आहे समोर. मैदान बघा, चिखल आहे एकदम, पाय एवढे खालती नाही जातात पण स्लिपरी आहे पूर्ण. आणि मला वाटतं बॉलच्या मागे पळणं म्हणजे तेवढं बॉलपर्यंत पोचू नाही शकत, पाय वगैरे घसरण्याचे चान्सेस आहेत. हे बघा इथून बॉलिंगचं पीच आहे, याला बॉलर कसे टाकतात काय माहिती, कसरत आहे, फुल चिखल आहे एकदम, तंगड्या वर व्हायचे काम आहे. चला आपली आता सेकंड इनिंग चालू झाले. बॅटिंग संकू आणि पम्यात आलाय. भाई पोचवायची का पोचणार तिकडपर्यंत, जवळ आहे. स्कोअर तसा जास्त आहे. काय बोलतो सचिन भावा, कसा एकदम मजेत?
मजेत एकदम.
काय अंपायर करतोस? Leg umpire. Okay पम्यादा all the best, match जिंकून दे फक्त. आणि इकडे स्कोरर आहे तिकडे बाब्या, राक्या, इकडे पवन, आपला नाना भाई.
मेल्यान कॅच सोडला.
काय बोलतो, नाव खराब केलं.
अरे कॅच सोडला, बॉल मध्ये पडतोय, भांडत बसले, बॉल नाही बघत. ए बॉलर नेम,
पहिलीच मॅच आहे आणि वाजलेत बघा 10:15 वाजलेत, थोडं लेट होतं मॅच चालू व्हायला. चला पहिलाच बॉल आहे.
Bowler name Nilesh.
हो वाईट आहे. शूजला तर चांगले ग्रीप असतील तर पळू शकतो ना, नाही तर तंगड्या वर आहेत, पूर्ण चिखल आहे. फक्त हे अर्ध पीच आहे ना तेवढंच फक्त सिमेंट पीच आहे. हो शॉट गेला बाहेर, मस्त 6.
हा गेला बाहेर आहे. वेल बॅट यार. तिकडे राहायला पाहिजे. एक बॉल 7 आला रे.
चला 6ने सुरुवात झाली आहे. पहिला व्हाईट, सेकंडवाला 6 टाकलाय पम्यादाने. हे शेवटच्या ओव्हरला 22 आले.
3 6 आहेत रे आली.
रणजित घेवडे.
22, एक पण विकेट नाही.
अच्छा ए मंग्यान मारला ना वाटतं, 3 6 मारले लगातार शेवटच्या बॉलला. शेवटचे 3 बॉल 3 6 मारले, त्यामुळे स्कोर जरा झाला जास्त.
नवीन बॉल दे इकडं.
हे बघा या साईडला असा चिखल आहे किपरला. काय मजा असते ना पावसाळी रबर बॉल क्रिकेट.
धाव रनिंग ठेवा, रनिंग ठेवा.
काय नाही तिकडे प्लेअर लावलेला आहे.
येतोय रे रन.
आमच्या गावचं नाव पिरंदवणे. आज किती वर्ष झाली या टी शर्टला आम्ही छापली होती आणि प्रत्येक टुर्नामेंटला अशी बघायला भेटते. आपल्या गावाच्या नावासाठी सगळेजण खेळत असतात. आज वाडी मारे टीम आहेत सगळ्या, 16 टीम आहेत. गेला अच्छा, सुटली कॅच. पाय घसरत होता का इकडे.
दोन घे.
मैदान मस्त आहे का, हिरवगार आहे एकदम, पण एवढंच आहे पाय घसरत आहेत, बाकी काय नाही. आमची पण काहीतरी ही एक मॅच झाल्यानंतर अजून एक मॅच आहे, त्यानंतर मग आमची आहे बी टीमची. आता ए टीमची मॅच चालू आहे. पण मी आता बॅटिंग करतोय, मस्त एक सिक्स चढवला नाही. ओ डॉट बॉल, पळ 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 पळ. खालती चिखल बघा कसला आहे, पाय एकदम खराब झाले. सगळीकडे तशीच आहे परिस्थिती आहे बघा, पण ह्याच्यातच खेळायला मजा येते का. मस्त ग्राउंड मस्त आहे इकडचं. परिवार कांजूरमार्ग, कांजूरमार्ग ईस्टला आहे. आता पूर्ण खाली आहे. ए मंग्या किती मारलेस रे?
63.
हा तू किती मारले सिक्स एकट्याने?
63. मारले यानं 30, त्यानं 30.
भारी. जांभूळवाडी जिंकले पहिली मॅच.
पैसे देतो का नाही?
दिला.
चला जाऊया जरा नाश्ता पाणी आणायला.
बसलास बसलास काय?
बसू दे जरा जरा पोरांना काहीतरी खायला, नाश्ता पाणी आणायला जाऊया जरा.
हा बोल.
थोडं पोरांना वडापाव वगैरे घेऊन जायला आलेला आहे इकडे. आम्ही तिघ जण आलोय, कंकू आहे इकडे आणि सुभाष. उद्या ऑर्डर दिले, रेडी आहे. मस्त गरम गरम वडापाव.
रेडी नाही.
अजून रेडी नाही झाले, टाइम लागेल ना. सकाळी पोटपूजा सकाळ सकाळी मस्त. पण पोरांसाठी वडापाव घ्यायचे अजून रेडी नाही झाले.
जरा एक एक भजीपाव खाऊन जाऊ.
इडली घेता? अरे होय इडली,
हा.
इडली आणि मेंदूवड्याची साईज जरा मोठी आहे. मग आता आमची मॅच चालू झाली आणि आम्ही इकडे नाश्ता आणि पाणी आणायला आलो होतो. संकुला बोललो तर नाश्ता घेऊन ये, कारण जरा नाश्ता लेट होणार आहे. पाण्याची बॉटल घेऊन जाऊया. अशी कामं करायला लागतात मस्त. आपली जेव्हा टुर्नामेंट असते ना त्यावेळेस. झाली मॅच. तू टाकणार आहेस ना? हे तू टाकणार आहेस ना का?
विकी आहे.
चला आमची आता मॅच चालू होते. गुरववाडी, डिंगणी गुरववाडी बरोबर आहे. तर आमची बॅटिंग आहे. टॉच हारलेला आहे.
मेन्शन नको करू.
<laughs> टॉच हारून आम्हाला बॅटिंग मिळाले. सो ते फिल्डिंग करतायत. चला बॅटिंग करून घेऊया. भावे आणि राख्या जातोय, नंतर बघूया. स्कोर झाला पाहिजे. 3 ओव्हरची मॅच आहे.
रबर बॉल क्रिकेट आणि पावसाळी टुर्नामेंट जे असतात ना, रबर बॉल क्रिकेट, मजा येते जाम. आता पाऊस थांबला आहे, थोडं ऊन आलं आहे, दमट दमट आहे, मजा येईल जरा खेळायला. स्कोअर झाला पाहिजे फक्त मजबूत, आहे की नाही वैभव? आज वाडीत सगळी पोरं आले तिकडे, जाम मजा. नंतर मग गणपतीला भेटणार, अशा टुर्नामेंटला सगळेजण भेटतात, मजा. चिकू पण आला इकडे, भूक लागली आहे सकाळपासून आला, घाटकोपरला गेला होता, सो श्रेयस दादा बरोबर आलाय. चला
लाईन मी नाही, 100 रुपये मजुरी आहे.
चला, राख्याने भावे गेलाय ओपनिंगला. स्कोअर झाला पाहिजे आज 60पर्यंत तरी. पहिल्या मॅचचा स्कोअर हायेस्ट झाला आहे 64, त्यांना चेस करायचे होते, झाले नाहीत. बघूया किती स्कोअर होते आज. इकडे श्रेयस पण आला आहे, चिक्कू म्हणून त्याच्याबरोबर आला चिकू हा का. पण पावसात गारटायचं नाही का, भिजायचं नाही.
त्या दिवशी
संध्याकाळपर्यंत थंडी लागणार मग. हा भिजल्यावर नंतर गारटणार मग.
पाऊस नाही येणार,
काय बोलते अजय, मजेत? आता सगळी पोरं आहेत वाडीतली. आमच्या आता ही दुसरी टीम खेळते, पहिली टीम पहिला राऊंड खेळली, हा दुसरा राऊंड.
बाहेर गेले.
तू पण खेळणार का आमच्या टीममध्ये? हा <laughs> ए मस्ती नाही करायची.
त्याला कोण घेणार नाही खेळायला.
इकडे आपले निवईवाडीतली पोरं आहेत सगळे. प्रदीप तलेकर हाय, काय बोलतोय? प्रॅक्टिस चालू आहे. कोणावर आहे तुमची?
बायजेवाडी बी.
ओके, टाईम आहे अजून यांची मॅच चालू व्हायला. सो आमची मॅच चालू झाली आता.
किती मारले आता?
ए निम्या, एंट्री पे जमा करा.
शॉर्ट यार, 6
पैवाल नाही रे, काय वॉशरूम मध्ये पाहिजे.
6 आलेला आहे, मस्त. कोणी मारला 6? काकानी.
काय मारला?
हा
तू पहिला
ए पळ पळ, कोण नाही पळ,
कोण नाही रे.
ए बस बस. किती आला?
14 ना.
14 आला. चला, पहिली ओव्हर संपली की? संपली पहिली ओव्हर. 14 आलाय पहिला एक ओव्हरला. राजा दा ए बिंदास, एक ओव्हर आहे अजून. एक विकेट गेले, भावे आउट झालाय. चला राजादा आता स्ट्राईकला आहे.
काय?
वाईट आहे, वाईट आहे.
शॉट यार राजादा. ओ, सिक्स आहे ना? सिक्स आहे रे, मस्त राजादा बॅटिंग, मस्त ओढला. कॅच पकडली त्यांनी, पण बाउंड्री लाईनला टच झाला.
तरी आपल्या मुंबई मंडळाचे माजी सचिव यांनी या मॅचबद्दल दोन शब्द आपल्याला सहकार्य करावे सांगू.
कॅमेरा बंद. सर्व मुलांनी आयोजन केलेलं आहे खूप चांगल्या पद्धतीने. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड उपलब्ध करून दिलं सुभाष घेवडे, त्याचा धन्यवाद मानावा लागेल. खूप चांगलं ग्राउंड मिळालं आपल्याला आणि स्पर्धा सुद्धा चांगल्या पद्धतीत होते, मस्त वाटतं.
धन्यवाद.
बऱ्याच वर्षाने आहे ना, म्हणजे बऱ्याच वर्षापासून आहे ना, मुलांचं स्वप्न होतं की आपली आहे ना कुठेतरी टुर्नामेंट व्हावी. नाही, प्लॅनिंग होता, स्वप्न पण होतं, प्लॅनिंग तर होताच आणि तो कुठेतरी प्लॅनिंग आज सक्सेस झाला आहे. आपल्या कांजूरमार्गमध्ये परिवार ह्या मैदानामध्ये आज पावसाळी टुर्नामेंट, रबर बॉल टुर्नामेंट खेळतोय आपण. खूप मजा येते. शेवटला आपण फायनल बघणार आहोत, फायनलला बघूया. आजच्या टुर्नामेंटला आहे ना टोटल किती 16 टीम आहेत ना रे प्रमादा? 16 टीम आहेत. तर 16 टीममधले 2 संघ फक्त फायनलला जाणार आहेत. त्यात आमच्या 2 टीम होत्या, त्या दोन्ही पण बाहेर गेलेल्या आहेत. आणि आमचं एकच ध्येय आहे की आमच्या वाडीतली जी ट्रॉफी आहे ना बाहेरच्या गावात गेली पाहिजे, हे ध्येय आहे सगळ्यांचं,
बब्या
म्हणून हारले, दोन्ही टीम.
म्हणून आम्ही <laughs> नाही नाही. सोलकरांची मॅच आहे. एक बॉल एक, एक बॉल एक पाहिजे. हो मस्त डॉट बॉल, जिंकले सोलकर. <laughs> एक बॉल एक पाहिजे होता. आजच्या टुर्नामेंटमधले हे सेकंड सेमीफायनल. सेमीफायनलला असुर्डे गावातले दोन्ही संघ गेलेले आहेत, पाताडेवाडी आणि मनवेवाडी. आणि त्या साईडनी दुसऱ्या गटातून फायनलला आलेली आहे ती जांभूळवाडी. म्हणजे असुर्डे गावातल्या तिन्ही पण टीम आता आलेल्या आहेत. आता ह्याच्यातली एक येईल फायनलला. सो बघूया फायनल कोण जिंकते. इकडे सोलकरवाडी होती आता क्वार्टर फायनल. सो त्यातून पाताडेवाडी जिंकून इकडे सेमीफायनलला गेले. आता इथे एकाच पिचवरती मॅच होईल. फायनलचा टॉच कोण जिंकला?
बॅटिंग त्यांची आहे ना बॅटिंग.
पाताडेवाडी आणि जांभूळवाडी आहे फायनलला. एकाच गावातले दोन्ही पण टीम आहेत, दोन वाड्यातले दोन टीम आहेत. तर आता इथे फायनल होईल. चला, वाजत आले बघा, 6 वाजले आणि फायनलचे किती 2-2 ओव्हरची मॅच होईल. हे 2-2 ओव्हरची मॅच आहे ना? 2-2 ओव्हर. ओके बघा मस्त आता काळोख झाला आहे, सगळ्या साईडनी पब्लिक आहे बघायला.
गणपती बाप्पा श्री महालक्ष्मी माते की जय.
आजच्या सकाळपासून आहे ना स्कोरर बसलेले आहेत, हल्लेत नाही जागेवरून. ह्या पिचसाठी इथे स्कोरर आहेत आणि त्याच पिचला तिकडे होते वेगळे स्कोरर, पण इथे बऱ्याचशा मॅच झाल्या.
काय केलं माहितीये का, आपल्यात खेळून कधी फायनल नाही टॉप खेळतोय.
ओके, कुणाल खेळतोय इकडे, जांभूळवाडीमध्ये खेळतोय तो सकाळपासून, पहिल्या मॅचपासून खेळतोय. हे साईडला हो, आम्हाला बघू दे की नाही. मूर्ती लहान पण कीर्ती महान असा आपला अजय मांडवकर तो. हा लेफ्टी आहे, शेकवायचा शॉट यार.
बॅटिंग
6 पहिलाच, 6 आहे ना?
राहुल घेवड्यांची कॅच पकडली. हा 6. राहुल घेवडे.
सेकंड बॉल शॉट यार, आपण 6.
शाबास शाबास, बॅटिंग बॅटिंग भावा.
बॅटिंग जबरदस्त बॅटिंग करताय. 2 बॉल 2 6, खतरनाक बॅटिंग. तिसरा पण बाहेर. काय आहे?
4 आहे 4.
6 आहे, 6 आहे. 3 बॉल 3 6, खतरनाक बॅटिंग. ओ पकडला ना मंगन कॅच. 3 बॉल 3 6 मारला, चौथ्या बॉलला आउट झालाय.
जेंट्स लोक आहे म्हणजे म्हातारे लोकांना.
शॉट यार, 6, खतरनाक बॅटिंग भाई. हे नाव काय रे याचं विनायक? याचं
हर्ष.
हर्ष.
याचं नाव काय आहे? हर्ष आहे.
तुझं नाव काय? हर्षल. ओके. 2 विकेट आणि 4 6 एका ओव्हरला. शॉट आहे, खतरनाक बॅटिंग. 6.
हे बघा, 2 ओव्हरला 47 स्कोअर झाला आहे. 48 करायचे आहेत ना 2 ओव्हरमध्ये. मस्त स्कोअर मारला.
नीट टिकला तर मारेल, हा टिकला तर मारतो.
झाली पाताडेवाडी विन फायनल.
लक्ष नाही तुझा, मी याला पेंद्रे.
हे बघा ट्रॉफ्या बघा इकडे, फर्स्ट सेकंड आणि ते मालिका वीर आहे. त्यानंतर बॉलर आणि बॅट्समनसाठी आहे.
सर्वप्रथम आपण आज या ठिकाणी रबर टेनिस क्रिकेटची स्पर्धा प्रथम आमच्या घेवडेवाडी संघातर्फे या ठिकाणी आयोजित केलं आहे. खरोखर तुम्ही सहभाग घेतला त्याबद्दल तुमचा या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि या स्पर्धेसाठी एक स्पॉन्सरशिप आम्हाला या ठिकाणी सत्कार करायचा राहून ते म्हणजे आमच्या मंडळाचे माजी सदस्य, ते म्हणजे आमचे मित्र अनिल बामटे यांच्या ठिकाणी सत्कार करायचा राहून गेला आहे. त्यांनी आपल्यासाठी या ठिकाणी सर्व प्रथम पारितोषिक या ठिकाणी दिले, त्यांना विनंती करतो आपण या ठिकाणी यायचं आणि आपला सत्कार या ठिकाणी करू. ते म्हणजे आमचे काजरेकर बांदेवाडीतले, त्यांच्या ठिकाणी आम्हाला ट्रॉफी मिळाल्या होत्या. त्यांच्या ठिकाणी टाळ्यांच्या काय उपस्थित राहिले नाहीये. तर डायरेक्ट आपण या ठिकाणी बक्षीस जमा करू नका, बराचसा वेळ आपल्याला झालेला आहे, आपल्या घरी जायचं आहे. बेस्ट बॅट्समनसाठी आपण या ठिकाणी पारितोषिक काढतोय. तर या ठिकाणी बेस्ट बॅट्समनसाठी पुरस्कार जातोय आपल्या जांभूळाचा फलंदाज महेश नवेले.
अया
चांगली फलंदाजी केली आहे. बॉलर या ठिकाणी अवॉर्ड जातोय मंगेश नवेले.
कुठे गेला मंग्या?
तर या ठिकाणी विनंती करतो आमच्या मुंबई मंडळाचे मॅन ऑफ the series त्या ठिकाणी असेल. प्रत्येक वेळी मी सांगतो, छोटा फटाका बडा धमाका, अजय मांजरेकर.
हो
जांभूळवाडी सगळे या.
इकडे या जायले.
दोन्ही पण टीम आहेत ना एकाच गावातले आहेत, असुर्डे गावातले आहेत. आणि पहिलं आणि दुसरं जांभूळवाडी, जांभूळवाडीने दुसरं मारलं आहे आणि पाताड्यावाडीने फर्स्ट प्राईज मारलेलं आहे. सगळ्याचा एकत्र फोटोशूट चालू आहे. चला, आपली आजची टुर्नामेंट आहे ना या मैदानामध्ये होती, परिवार मैदान, कांजूरमार्ग ईस्टला आहे हे मैदान. हे बघा, मस्त मोठं मैदान आहे. आणि टेनिस जेव्हा होतं ना, टेनिसचा सीझन चालू होतो तेव्हा ह्या मधल्या पिचवरून खेळतात. हे बघा, आज आपली फायनल पण झालेली आहे, बक्षीस वितरण पण झालं आणि आम्ही आता निघतोय घरी सगळेजण. तर चला, हा एक छोटासा व्हिडिओ आमच्या गावच्या टुर्नामेंटचा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. चला, आता थोडं पाऊस आला, चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. ए काय मस्ती चालले हा? चिकू शेवटपर्यंत होता पहिल्या मॅचपासून, स्टार्टिंगपासून.